डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या मिरवणुकीच्या मार्गावरील विजेच्या वायरीचे अडथळे दूर केले जाणार. मिरजेत 14 एप्रिल 2024 रोजी डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंती मिरवणूक मार्गावरील विजेच्या वायरीचे अडथळे दूर केले जातील, अशी माहिती महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता BS Tilve यांनी दिली. RPIचे युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे यांची विनंतीनंतर माहिती महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता BS Tilve आणि त्यांच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मिरजेतील मिरवणूक मार्गाची आज पाहणी केली. मिरजमधील नदीवेस शास्त्री चौक ते डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंतच्या मार्गावर अधिकाऱ्यांनी पाहणी करून इथल्या परिस्थितीचा आढावा घेतला. रस्त्यावरील ज्या सर्व्हिस लाईन्स खाली आहेत त्या उंचावर लावल्या जातील. त्याच पद्धतीने लाईन मार्गाच्या आड येतात का याची सुद्धा पडताळणी केली जात आहे. आतापर्यंत या मार्गावर 80% अडथळे दूर केले आहेत. 14 एप्रिलच्या आत उर्वरित 20% अडथळे पूर्णपणे काढण्यात येणार आहेत. तसेच मिरवणुकीच्या वेळी महावितरणचे 5 कर्मचारी उपस्थित असणार असून मिरवणूक संपेपर्यंत ते या मार्गावर ड्युटीवर असणार आहेत. मिरवणुकीच्या वेळी ट्रॅक्टरवरील फोटो, सजावट, म्युझिक व्यवस्था ही जमिनीपासून 16 फूट उंच असावी. 16 फुटाच्या वर जी उंची गेली तर वायरीला स्पर्श होण्याचा धोका आहे. त्यामुळे जयंती मंडळांनी 16 फुटापर्यंत फोटो आणि सजावटी कराव्यात, असे आवाहन सुद्धा महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता BS Tilve यांनी यावेळी केले.
आज महावितरणतर्फे मिरज शहरात डॉक्टर बाबासाहेबांची 133वी जयंती जी 14 एप्रिल रोजी साजरी होणार आहे, त्यामध्ये जो मिरवणूक मार्ग आहे त्या मिरवणूक मार्गाची आज पाहणी करण्यात आली. मिरवणूक मार्गावर काही ठिकाणी ज्या सर्व्हिस वायर्स खाली आहेत त्या उंच करून घेण्याची कारवाई आम्ही करत आहोत. तसंच लाईन काही ठिकाणी मिरवणुकीला आड येण्याचा काही हे आहे का याची पाहणी करण्यात आली. जवळपास 80% मिरवणूक मार्ग हा क्लिअर करण्यात आलेला आहे. उरलेलं 20% जे आहे ते महावितरणतर्फे या मिरवणुकीच्या आधी काम पूर्ण करण्यात येईल. आणि माझी मंडळांना एकच विनंती राहील की जमिनीपासून 16 फुटापर्यंत हाईट ठेवावी कुठल्याही याची, कारण 16 फुटाच्या वर जर हाईट आली तर ते लाईनला वगैरे त्याचा स्पर्श होऊ शकतो. तर सुरक्षेची काळजी घेऊन जमिनीपासून 16 फुटापर्यंत हाईट ठेवल्यास महावितरणकडून कुठलाही त्यामध्ये धोका होणार नाही. तसंच मिरवणूक अगदी शांततेत व व्यवस्थित पार पडली जाईल. दुसरी गोष्ट, मिरवणुकी दिवशी आमचा जो स्टाफ असेल, लाईन स्टाफ असेल, तो मिरवणुकीसोबत राहील. त्यामुळे कुठलाही धोका होणार नाही याची दक्षता महावितरणकडून घेतली जाईल.